lalbaugcha raja हा मुंबईसह संपूर्ण जगभरातील गणेश भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू मानला जातो. लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हे अनेक कारणांमुळे चर्चेत राहिलं आहे. यंदा चर्चेचं कारण ठरलंय ते म्हणजे लालबागच्या राजाचं रखडलेलं विसर्जन. समुद्रातील भरतीमुळे बाप्पाची मूर्ती अत्याधुनिक तराफ्यावर चढवताना अडचण निर्माण झाली आणि त्यामुळे तब्बल 33 तासांनंतर लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलं. एकीकडे लालबागच्या राजाचं विसर्जन रखडण्यामागे तांत्रिक बाबी होत्या असं बोललं जात होतं, तर दुसरीकडे सोशल मीडियावर मात्र वेगळीच चर्चा रंगली होती. मंडळातील कार्यकर्त्यांसह अंबानी आणि गुजरात असंही कनेक्शन या सगळ्या मागे जोडलं जात होतं. ही सगळी चर्चा नेमकी काय होती याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. शनिवारी दुपारी 12 वाजता लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. रविवारी सकाळी 7:30 वाजता गिरगाव चौपाटीवर ही मिरवणूक दाखलही झाली होती. मात्र समुद्राला मोठ्या प्रमाणात भरती असल्यामुळे लालबागच्या राजाची मूर्ती ट्रॉलीवरून अत्याधुनिक तराफ्यावर चढवताना अडचणी निर्माण झाल्या होत्या. दरवर्षी वेगळ्या तराफ्यावरून लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं, मात्र यंदा गुजरातमधून तयार केलेल्या तराफ्यावरून लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यात आलं. फसलेलं नियोजन, भरतीची वेळ आणि गुजरातचा अत्याधुनिक तराफा या सगळ्यामुळे तब्बल 12 तासांचा अवधी गेला आणि त्यानंतर 8-8:30च्या दरम्यान लालबागच्या राजाची मूर्ती नव्या तराफ्यावर चढवून त्याचं विसर्जन करण्यात आलं. दरम्यान गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करणाऱ्या वाडकर यांनी नेमकं ह्या संदर्भात काय भूमिका मांडली होती ती देखील पाहूयात. गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया दिली होती.
नमस्कार, मी गिरगाव चौपाटीचा नाखवा हिरालाल पांडुरंग वाडकर आपल्या प्रसाद माध्यमातून बोलत आहे. आज गिरगाव चौपाटीमध्ये लालबागचं विसर्जन झालेलं नाही. काही कारणामुळे ओटी भरतीचा अंदाज लालबागच्या राजाच्या मंडळाला आलेला नाही. आज आम्ही वाडकर बंधू बरीच वर्ष झाली लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलो आहोत. आज काही कारणामुळे विसर्जन लवकर झालेलं नाही आणि वाडकर बंधू जे आहेत ते वर्षानुवर्ष विसर्जन करत होते आणि आता ते करत नाही, कारण गुजरातचा तराफा आल्यामुळे लालबागच्या राजाने हा कॉन्टॅक्ट त्यांना दिलेला आहे. याच्या पुढे लालबागच्या राजांनी त्यांच्या मंडळाने विसर्जनाची काळजी काळजीपूर्वक घ्यायला हवी.
दरम्यान या अत्याधुनिक स्वयंचलित तराफ्यामुळे लालबागच्या राजाच्या विसर्जनाला विलंब झाला आणि त्यामुळे सोशल मीडियावर नागरिकांनी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर रोष व्यक्त केला. गणेशोत्सव काळात सर्वसामान्य भक्तांना धक्काबुक्की करत रांगेत तासन तास उभं करणाऱ्या आणि VIP लोकांसाठी पायघडा घालणाऱ्या मंडळाला लालबागच्या राजानं विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर ताटकळत उभं केलं अशी खोचक टीकाही सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आली. एकीकडे ही सगळी चर्चा आणि टीका सुरू होती, तर दुसरीकडे गिरगाव चौपाटीवर लालबागच्या राजाची मूर्ती नव्या तराफ्यावर चढवण्यासाठीचे प्रयत्न सुरू होते आणि ते काही वेळानंतर यशस्वी देखील झाले आणि अखेर तब्बल 33 तासांनंतर लालबागच्या राजाचं विसर्जन योग्य पद्धतीनं करण्यात आलं.